भाग्यात असेल तर मिळतेच. एकदा श्रीकृष्ण आणि अर्जुन भ्रमण करायला निघाले असता मार्गात एक निर्धन ब्राह्मणाला भिक्षा मागताना बघतात. अर्जुनाला त्या ब्राह्मणाची खूप दया येते. म्हणून अर्जुन त्या ब्राह्मणाला एक सुवर्णमुद्रांनी भरलेली थैली देतो, ज्यामुळे त्या ब्राह्मणाची गरिबी दूर होईल असा विचार अर्जुन करतो. तो ब्राह्मण ती सुवर्णमुद्रांनी भरलेली थैली बघून खूप आनंदित होतो आणि आपल्या चांगल्या भविष्याची कल्पना करत आपल्या घरी जायला निघतो. परंतु त्याचे दुर्भाग्य त्याचे साथ सोडत नाही. रस्त्यातच एक लुटेरा त्याची थैली हिसकावून घेतो. ब्राह्मण परत दुःखी होऊन भिक्षा मागण्यास सुरुवात करतो. दुसऱ्या दिवशी तो अर्जुनाला परत भिक्षा मागताना दिसतो. अर्जुन त्याला त्याच्या या परिस्थितीचे कारण विचारतो. तेव्हा तो ब्राह्मण अर्जुनाला आपल्याबरोबर घडलेले सर्व काही सांगतो. अर्जुनाला परत त्याची दया येते व त्यावेळी त्याला एक मौल्यवान माणिक अर्जुन देतो. त्याला घेऊन ब्राह्मण घरी जातो आणि आता त्याला ते माणिक कुठे ठेवावे याची चिंता लागते, कारण त्याला जे मौल्यवान माणिक चोरी होणार याचे भय वाटत असते. म्हणून तो एक अशी जागा शोधत असतो ज्यामध्ये हा माणिक लपवून ठेवू शकू व कोणाची नजर पण त्यावर जाणार नाही. अशी जागा शोधण्यास तो सुरुवात करतो. त्याची नजर एक जुनाट माठाकडे जाते. ते माठ पडीत असते. बरेच दिवसापासून त्याचा वापर झालेला नसतो. तो ब्राह्मण तो मौल्यवान माणिक त्या माठात लपवून ठेवतो. दिवसभराच्या थकावटीने त्याला झोप लागते. तेव्हा त्याची बायको पाणी भरण्यासाठी नदीवर निघून जाते. परंतु मार्गात तिच्या पायाला ठेच लागून तिच्या हातातील माठ खाली पडतो व फुटतो. ती विचार करते, घरी जो जुना माठ आहे त्यात आता पाणी भरून आणून ठेवावे. म्हणून ती घरी जाते व माठ घेऊन नदीवर पाणी भरायला लागते. जसे ते माठ नदीत बुडवते तसे ते मौल्यवान माणिक पाण्यात वाहून जाते. जेव्हा ही घटना ब्राह्मणाला माहिती होते तेव्हा तो आपल्या भाग्याला कोसतो व परत भिक्षा मागायला सुरुवात करतो. अर्जुन आणि कृष्णाने परत त्याला भिक्षा मागताना पाहिले तेव्हा त्याला याचे कारण विचारतात. तो ब्राह्मण आपल्यासोबत काय घडले हे सर्व सांगतो. अर्जुन हे ऐकून दुःखी झाला आणि मनातल्या मनात विचार करू लागला की या अभागी ब्राह्मणाच्या जीवनात कधी सुख येणार की नाही. आता त्यानंतर प्रभुलीला आरंभ झाली. प्रभूने त्या ब्राह्मणाला 2 पैसे दिले. तेव्हा अर्जुनाने विचारले, हे प्रभू, माझ्या दिलेल्या सुवर्णमुद्रा आणि माणिक पण या अभाग्याचे दारिद्र्य मिटवू शकले नाही, तर या 2 पैशांचे काय होणार? हे ऐकून प्रभू हसले आणि अर्जुनाला त्याच्या मागे जायला सांगितले.
तर ब्राह्मण विचार करत जातो की या दोन पैशात तर एका व्यक्तीचे भोजन पण येणार नाही, मग प्रभूने इतके तुच्छ दान का दिले? प्रभूंची ही कोणती लीला आहे? असा विचार करत जात असताना त्याची नजर एका कोळ्याच्या जाळ्यावर पडते. तो बघतो की कोळ्याच्या जाळ्यात एक मासा फसलेला असतो व तो सुटण्यासाठी तडफडत असतो. ब्राह्मणाला त्या माशावर दया येते. तो विचार करतो, त्या पैशांनी आपले पोट तर भरू शकणार नाही, मग का नाही आपण या माशाचे प्राण वाचवावे? हा विचार करून तो कोळ्याकडून तो मासा विकत घेतो आणि आपल्या कमंडलू ठेवून कमंडलूत पाण्याने भरतो व मासा नदीमध्ये सोडण्यासाठी निघतो. जसा तो मासा नदीमध्ये सोडणार, त्या माशाच्या तोंडातून काहीतरी बाहेर पडते. हे तेच माणिक असते जे ब्राह्मणाने माठात लपवून ठेवले असते आणि ते नदीत वाहून गेले असते. ब्राह्मण ते बघून आनंदाने ओरडायला लागतो, सापडला, सापडला. तेव्हा भाग्यांश तिथून तोच लुटेरू जात असतो ज्याने त्याची सुवर्णमुद्रा भरलेली थैली लुटलेली असते. तो लुटेरू ते शब्द ऐकतो. लुटेरू भयभीत होतो. त्याला वाटते की त्या ब्राह्मणाने मला ओळखले म्हणून तो ब्राह्मण सापडला सापडला ओरडत असावा आणि आता तो माझी तक्रार राजाच्या दरबारात करेल. या विचाराने तो भयभीत होऊन तो लुटेरू ब्राह्मणाची क्षमा मागतो व त्याने लुटलेले सर्व सुवर्णमुद्रा त्याला परत करतो. अर्जुन हे सर्व बघून प्रभूच्या समोर नतमस्तक होतो व म्हणतो, प्रभू, ही कोणती लीला आहे? जे कार्य थैली भरलेली सुवर्णमुद्रा आणि माणिक करू शकले नाही ते कार्य तुम्ही दिलेल्या दोन पैशांनी केले. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुन, हा आपल्या विचारांचा फरक आहे. जेव्हा तू या निर्धनाला थैली भरलेले सुवर्णमुद्रा आणि माणिक दिल्या तेव्हा त्याने फक्त आपल्या सुखाचा विचार केला. पण जेव्हा मी त्याला दोन पैसे दिले तेव्हा त्याने दुसऱ्यांच्या सुखाचा विचार केला. त्यामुळे हे अर्जुन, सत्य तर हेच आहे की आपण जेव्हा दुसऱ्यांच्या दुःखाचा विचार करतो तेव्हा आपण त्याचे भले करत असतो. आपण ईश्वराचे कार्य करत असतो. त्यामुळे ईश्वर आपल्यासोबत असतात. म्हणूनच म्हणतात ना, कर भला तो हो भला. दुसऱ्यांचे चांगले केले की त्याच्यासोबत आपलेही आपोआप चांगले होते. व्हिडिओमधील कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.